आर्थिक सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस संसदेत मांडण्यात आलं. सेवा क्षेत्रावरील प्रकरणात सर्वेक्षण असं नमूद करतं की वित्तीय वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय जी व्ही एमध्ये सेवा क्षेत्राचा वाटा सुमारे पंचावन्न टक्के आहे. सर्वेक्षण पुढे असं म्हणतं की वित्तीय वर्ष दोन हजार तेवीसमध्ये सर्व राज्यांच्या एकूण सेवा क्षेत्राच्या जी एस व्ही एपैकी एक चतुर्थांश हिस्सा कर्नाटक आणि महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्रात सेवा क्षेत्र प्रबळ आहे आणि दरडोई सकल सेवा मूल्यवर्धन उच्च आहे. ही स्थिती मुख्यत्वे आर्थिक मध्यस्थी उपक्रमांच्या ताकदीमुळे आहे. तामिळनाडूसह महाराष्ट्र देखील साधारणपणे औद्योगिक आणि सेवा क्षेत्र भक्कम स्थितीत असलेल्या राज्यांचं प्रतिनिधित्व करतो. त्यांची वैविध्यपूर्ण अर्थव्यवस्था व्यापार, वित्तीय सेवा, रिअल इस्टेट आणि व्यावसायिक सेवांशी उत्पादकतेची सांगड घालते.